दिनांक नऊ व दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी श्रीमती पुष्पाताई हिरे प्राथमिक माध्यमिक आश्रमशाळा, हतगड, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक येथे पार पडले. सदर विज्ञान प्रदर्शनमध्ये प्राथमिक गट, माध्यमिक गट, दिव्यांग गट, शिक्षक प्रतिकृती, आदिवासी गटमध्ये विविध स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. या विज्ञान प्रदर्शनमध्ये माध्यमिक व प्राथमिक आश्रमशाळा सुरगाणा यांनी सुद्धा प्राथमिक गटमध्ये अल्कोहोल डिटेक्शन सहभागी विद्यार्थी यशस्वी विश्वास वाघमारे, मीत विजय वाघमारे, तर माध्यमिक गटामध्ये प्रदूषणमुक्त रस्ता, त्यात सहभागी विद्यार्थिनी वृषाली ठाकरे, जागृती पवार ही प्रतिकृती तयार करण्यात आली होती. सदर प्रतिकृती तयार करण्यासाठी माध्यमिक विज्ञान शिक्षक सचिन महाले, पवार, ठोके, बागुल, त्याचबरोबर माध्यमिक मुख्याध्यापक शिंदे, प्राथमिक मुख्याध्यापक बोरसे या सर्वांचे सहकार्य लाभले आहे.
कारण आहे मद्यप्राशन करून गाडी चालवणे, ड्रिंक अँड ड्राईव्ह. त्याच्यामुळे मी एक असं सिस्टीम बनवलं आहे की ज्याच्यामुळे आपण जर दारू पिऊन ड्रिंक करून गाडी चालवण्याचा प्रयत्न केला तर ती गाडी चालू होणार नाही. हे अल्कोहोल आहे, हे अल्कोहोल सेन्सर आहे, बजर आहे आणि याच्यामुळे जर याला वास लागला, अल्कोहोलचा वास आला तर त्याच्यामुळे गाडी काय होती, पूर्ण लॉक होईल. आता गाडी पूर्ण लॉक झाली म्हणजे ती चालू शकत नाही असं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्या भारतातील अपघातांचे जास्तीत जास्त प्रमाण कमी करता येईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी नामदेव पाडवी, सुरगाणा.